सांगलीकरांसाठी ही अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, कारण सांगलीमध्ये भारतीय लष्कराकडून आता पूर परिस्थितीची पाहणी करण्यात येते आहे. सांगलीच्या ज्या सखल भागांमध्ये पुराचं पाणी येत आहे त्या ठिकाणी ही टीम पाहणी करते. तर सांगली आणि मिरजमध्ये लष्कराच्या तुकड्या सुद्धा दाखल झाल्या आहेत. काही प्रात्यक्षिक सुद्धा या ठिकाणी करण्यात येणार आहे. तर सांगलीमध्ये सध्या पूरस्थिती निर्माण झाल्यामुळे खबरदारी घेतली जाते. आर्मीच्या 90 जवानांसह 10 अधिकाऱ्यांची ही तुकडी सांगलीत दाखल झाली आहे. सांगलीतील कृष्णा, वारणा या नदींच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाली आहे. त्यामुळे खबरदारी म्हणून आर्मीच्या पथकाला इथे पाचारण करण्यात आलंय. आपण पाहतोय सध्या या आर्मीच्या या तुकड्यांकडनं संपूर्ण परिस्थितीची पाहणी केली जाते आहे. त्यांच्याकडे हे साहित्य आहे बचाव कार्यासाठी, स्थलांतरासाठी नागरिकांच्या बोटींसह हे सगळे आर्मीचे जे अधिकारी आहेत, जवान आहेत, दाखल झाले.
ते बांबू आहे ना समोरचे बांबू, त्याच्या पुढे जाऊ नका. ते सगळं बांबूच आहे ते ना, काही बांबू फसेल.
ते बांबूचं एक दुकान आहे त्या ठिकाणी, मोठं हे गोडवान आहे.
तिथूनच इकडे या.
आपण पाहतोय सांगलीमध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. 2019 ला सुद्धा अशाच प्रकारचा पूर सांगलीमध्ये आलेला होता आणि त्यामुळे अनेकांचा खरं तर मृत्यू झालेला होता. कित्येक लोकांचं स्थलांतर करण्यात आलेलं होतं. अतिशय भयावह परिस्थिती त्यावेळी होती आणि आता सुद्धा हीच परिस्थिती तिथे उद्भवण्याची शक्यता आहे. सध्या नदीपात्रामध्ये ही बोट उतरवण्यात आलेली आहे. इथे आर्मीच्या पथकाकडून प्रात्यक्षिक दाखवण्यात येत आहेत. जर पुराची परिस्थिती आणखी भीषण झाली तर कशा प्रकारे लोकांचं स्थलांतर करण्यात येईल, कशा प्रकारे त्यांना मदत करण्यात येईल, या संदर्भातली ही प्रात्यक्षिकं सध्या आर्मीकडनं दाखवली जात आहेत. आणि या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी विजय पाटील यांच्याकडून. विजय, काय सांगाल, सध्या सांगलीमध्ये काय परिस्थिती आहे? आर्मीची तुकडी सध्या दाखल झाली आहे.
नक्कीच सांगलीमध्ये आर्मीची तुकडी दाखल झालेली आहे आणि या तुकडीचं दोन तुकड्यांमध्ये विभाजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. एक सांगलीमध्ये तुकडी आणि दुसरी मिरजमध्ये तुकडी. सांगलीच्या जो सखल भाग आहे, कर्णा रोड आणि काकानगर, सूर्यवंशी प्लॉट, मगरमच्छ कॉलनी या ठिकाणी ही एक तुकडी दाखल झालेली आहे आणि या ठिकाणी प्रात्यक्षिक या ठिकाणी करण्यात येत आहेत आर्मी जवानांकडून. जसं लोकांना कसं बाहेर काढायचं, पूर किती पाण्यात किती वाढलेला आहे याची सर्व माहिती या ठिकाणी जवानांच्याकडून घेण्यात येत आहे.
नक्कीच या संदर्भातले अपडेट्स विजय तुमच्याकडनं घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.